स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
हुपरी रोडवरील अभिषेक स्पिनिंग मिल्समध्ये गुंतवणूक केलेली रक्कम परत मागण्यासाठी मंगळवारी माजी आमदार प्रकाश आवाडे हे कुलूप तोडून आत घुसले. कर्मचारी कुलूप काढत नाहीत म्हटल्यावर कुलूप तोडा, मला कोण काय करतं बघूयाच, असं ते म्हणत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
ना आमचा आहे की.
नाही, आम्ही इथे कामाला आहे. आम्ही आता पंचवीस वर्ष
ए माणसं बोलली तोडायला बघूया कोण येते.
बरोबर आहे
एवढं मस्ती असेल यायची, गेट तर उघडायचं नाही तर बघूया कोणाला अडवायची बघूया.
मम्मा कुलूप कुठं आहे ते?
चल रे गाडी घाल, कोणाला यायची या अडवायला बघूया.
या संदर्भात गोकुळ शिरगाव पोलिसात रात्री उशिरापर्यंत कोणतीही नोंद झाली नव्हती, परंतु घडलेला प्रकार पोलीस अधीक्षकांना कळवण्यात आल्याचं आणि एकशे बारा क्रमांकावर माहिती दिल्याचं मिल्सच्या वतीनं सांगण्यात आलं. मिल्सकडून याबाबत दिलेली अधिक माहिती अशी, या मिल्सचे भागीदार अण्णासाहेब मोहिते यांना दोन हजार एकोणीसच्या आधी मिल्ससाठी आर्थिक गरज होती म्हणून तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्या बँकेतून कर्ज द्यावं अशी मागणी केली. परंतु आवाडे यांनी तसं न करता स्वतःजवळील चार ते पाच कोटी रुपये या प्रकल्पामध्ये गुंतवले आणि प्रकल्पाचे भागीदार झाले. दरम्यान प्रकल्पासंबंधी इचलकरंजीतल्या एका वकिलानं उच्च न्यायालयात तक्रारी केल्या, त्यामुळं प्रकल्प सुरू व्हायला अडचणी आल्या. कोरोनामुळं त्यात भर पडली, त्याचा निकाल मिल्सच्या बाजूने लागला. परंतु नंतर करावी लागणारी गुंतवणूक न करता ते भागीदारीतून बाहेर पडले, त्यामुळं हा प्रकल्पही चालला नाही. तोपर्यंत मोहिते यांचंही निधन झालं. मी केलेली गुंतवणूक व्याजासह परत करावी अशी आवाडे यांची मागणी आहे. गेल्या दोन तीन महिन्यांपासून त्यांनी त्यासाठी तगादा लावलाय, परंतु पैसे न मिळाल्यानं मंगळवारी कुलूप तोडून ते मिल्समध्ये घुसले. तिथल्या कामगारांशी त्यावरून थोडी वादावादी सुद्धा झाली.
ना आमचा आहे की.
नाही, आम्ही इथे कामाला आहे. आम्ही आता पंचवीस वर्ष.
ए माणसं बोलली तोडायला बघूया कोण येते.
बरोबर आहे.
एवढं मस्ती असेल यायची, गेट तर उघडायचं नाही तर बघूया कोणाला अडवायची बघूया.
मम्मा कुलूप कुठं आहे ते?
चल रे गाडी घाल, कोणाला यायची या अडवायला बघूया.
घ्यायचं या की आत उघडा ती कुलूप काढ, कुलूप काढा, गाडी आत घ्यायची ती.
नाही, गाडी कशा आत नको नको, आत तुम्ही बाहेर बोला.
किल्ले कुठं नाही घेऊन देत की आम्हाला आज जायचं नाही. तुमच्या गाड्या काय बाहेर घ्यायच्या नाहीत
नाही नाही
नाही, आम्ही
आम्हाला.
नाही नाही आम्हालाच बाहेर ठेवलं आहे.
आम्हाला बाहेर ठेवले, आम्ही बाहेर ठेवले, आम्ही आत
आत गाडी आत पण सोडायची नाही, बाहेर पण सोडायची.
बाहेर तुम्ही आम्हाला आज जायचं, किल्ली कुठून काढा की.
तुम्हाला नाही ना, गाड्या आत पण नाही ना, बाहेर पण नाही ना.
आम्ही आत बी जाऊ देत नाही, बाहेर बी जाऊ देत नाही. आमचा आमच्या पोटाचा प्रश्न मिटला नाही.
आमचा प्र आमचा प्रश्न आहे ना,
आम-
तुमच्या पोटाचं काय आम्ही त्याचा काय संबंध आहे?
आमचा प्रश्न आहे. होय, बरोबर आहे ना, आमचा आहे की,
त्याचा अहो, आमचा प्रश्न आहे. आम्ही इथे कामाला आहे, आम्ही आता पंचवीस वर्ष
आम्हाला आज जायचं आहे हो.
ए तुझी माणसं बोलली तोडायला बघूया कोण येते.
बरोबर आहे.
बोलू. एवढं मस्ती असेल यायची, गेट तर उघडायचं नाही तर बघूया कोणाला अडवायची बघूया.
मम्मा कुलूप कुठं आहे ते? हा माझ्या
चल रे, गाडी घाल.
हे
कोणाला यायचं या अडवायला बघूया.
तो विषय काय आहे की नंतर बघा की आम्ही आलो नाही
तर हे तर तुझी माणसं बोलवून घ्या पटका.
त्याचा काय विषय नाही. तुम्हाला काय लागेल तर आम्ही मदत करतो.
हो, तरी ते काय बाबा आमचा आता आमचे पंचवीस झाला, आमचे पंचवीस आहे.
तुम्हाला काय लागेल ती मदत आम्ही करतो.
आम्ही आम्ही शिफ्ट व्हायचं इथं. आम्ही आता रोज येऊन बसायला लागले आम्ही. ते विषय चालू आहे आमचा.
तुम्हाला काय लागेल ते घ्या, माझा नंबर घ्या.
चला रे, आत चला यार आपण.
गाड्या लवकर.